नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलला. बघा आता चाललो आम्ही दर्शनाला आणि किती नदी भरलेली बघ ग मायरा, कोमल नदी
हो.
हा का?
बघ ना, बघ ना, पाहिलंस
हो गड्या खरंच.
पहिल्यांदा बघितली मी पण.
दोन्ही थड. आणि म्हणून आपल्याला एवढी थंडी लागती होय. सोनीचं घर जवळच आहे ना, त्याच्यामुळे रात्री लय थंडी होती, एवढी थंडी होती
हम्म.
पाऊस पडला नाही ना.
की काश्मीरच वाटायचं आम्हाला, एवढी थंडी होती.
आणि आपण दोघं जण मॅच झालोय.
हा आज आम्ही दोघी जणी माझं बाळ पण मॅच, म्हटलं मॅचिंग
अजून मी पण मॅच पप्पा,
अरे मी नाही ले.
झालं.
मी
कोमल, कोमल नाही मॅचिंग,
कोमल तू येलो येलो कलर आहे.
पप्पा सारखं मॅच झाला.
नाही नाही नाही, आपण दोघे मॅच नाही केली.
तुम्ही दोघं मॅच नाही. दादा तुला लय भारी ड्रेस घेतलेला आहे छाया काकूनी, तो घातलो का मग पप्पासारखाच मॅच होशील. किट्टू दादाला आला का? किट्टू दादा, किट्टू दादाला भरपूर ड्रेस आणि त्याच्या मम्मीला साड्या भेटतात इकडे आले की. सगळे आपलेच पाहुणे, नवीन नवीन लग्न झाल्यावर.
नवीन नवीन लग्न झालं.
<laughs> काय ग, आवडली का तुला जाऊबाईची साडी?
हा मस्त आहे, छान आहे साडी.
मस्त ना?
अजून माझा पण ड्रेस खूप मस्त आहे.
तुम्ही आणली का नाही साडी तुम्ही?
माझ्या बाळाचा पण ड्रेस खूप मस्त आहे.
आले ना.
हा कोमल तुझी तिथे हा नदी, बापरे पोहतेत लोक.
नदी बघ, नदी बघ, नदी वाटी लोक पोटे.
अयो बापरे, नदी
काय पोट
हे बघ, इथं बघ, हे पोहते
कितीच भारी पाय.
आई गो,
पोरं पोहते. हे काय?
पहिल्यांदा हे एवढं भरलेलं.
पाणी दिसलं नाही.
नाही असतं ना भाऊ, लय पाणी असतं.
नसतं मग झाडं उगलेले असतात रे.
काहीच नसतं. हा.
आपण लेट येतो ना का कधी कधी.
उन्हाळ्यात.
नाही नाही, उन्हाळ्यात येतो आपण.
हा उन्हाळ्यात येतो.
मी तर पहिल्यांदा स्विमिंग पूल मध्ये बाबोला.
पहिल्यांदा माझं बाळ काय म्हणत होतं रात्री माहिती का, आई आतमध्ये आलो का एसी लागत नाही आणि आपण बाहेर आलो का एवढी एसी लागते.
मस्त आहे, कधीच नाही याच्यावर.
तसं नव्हतं बोलत तो.
<laughs> काय होतं ग?
तो म्हणत होता, तो बाहेर आला ना पहिले, आतमध्ये होता, घर बीर बंद होतं.
हा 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 हा
मग आम्ही बाहेर निघालो जाण्यासाठी.
हा
तो बोलतो, आई बाहेर एसी लावली आहे, आतमध्ये नाही, आतमध्ये बंद आहे, बाहेर एसी लावली.
बाहेर बिचारा. आणि मग मग अशी हे आलं काय ग, आपली गाय आली, गाढव आलं तर मला म्हणतो किती गाय आल्यात बघ.
बांधारी
गाढवाला काय म्हणत होत
गाय.
त्याला माहितच आहे ना.
माहितच नाही त्याला. लय खुश आहे पण 2-3 दिवसापासून एवढे लहान लहान पोरं.
आता बाबांनी चांगला गाव येते.
बाप आहे,
गाव नाही रे, गाढव.
बाबाने सांगितलंय कोपरगाव आहे.
गाढव.
काल असा कोपरगावला त्याच्या गावात पर्ण हे झाला होता, सगळे लहान लहान पोरं यायची आणि त्याच्याबरोबर सेल्फी काढायची भरपूर, आणि मस्त सेल्फी असा उभा
अरे तुला हे पण आहे पावते बघ.
मगाशी काय आलं बोलत बोलत, बरं झालं बाबा मी तुला साईडला गेलं, तू वाचलास, असं बोलत
राहायचा. हा
बापरे,
आलं. मी म्हणलं बापरे काय झालंय.
हा
मी म्हणलं वाचवायला काय काय वाचवलंय नाही पप्पा म्हणजे गाडी आली होती का साईडला गेलं याने मला,
हा यांनी बाबाला साईडला केलं, म्हणते बाबा तू बरं झालं मी तुला साईडला केलं, तू वाचलास, नाही तर गाडी आली होती तिकडनं, असं होतं.
तू वाचलास आज. लय बोलतो तो.
लयच बोलतोय बाई. चल माझी कोकडीची कमी आहे आता थोडीशी, अधुरीसारखं वाटतंय मला. आणि 2 दिवस झालं मी फोन नाही केला, पण मी कुठेतरी अशी वाटतंय हलकं हलकं वाटतंय मला.
कोको कोको पण आहे का दर्शन केलं?
हा कोको नाही तर कुठेतरी हलकं हलकं.
मी करते बाबा कोकोला फोन, कोकोला फोन केल्याशिवाय मला राहत नाही.
मी केलंच नाही. चला मी करते आता थोड्या टायमाने.
कुकडी माझी जेवत नाही माझ्याशिवाय.
फोन माझा चार्जिंग नव्हता, चार्जिंगचा प्रॉब्लेम चालू आहे माझ्या फोनचा,
पोपटेल
हे बघ भाऊ,
त्याच्यामुळे.
बाबा
हीच आहे ही.
इथं सेंची आहे ना.
हा
लाईन पाय.
लय लांब
चला तर माझ्या भाचीच्या इथे आलो होतो आम्ही. हे बघा, जवळच आहे मंदिराच्या एकदम. पहिले त्यांच्या घरी जातो आणि मग दर्शनाला जातो. मस्त पैकी आलो तर आता घरी आहेत का नाही काय माहित. मी माझ्या भाचीच्या घरी, भाची नात म्हणजे भाचीची आम्ही सेम सेम झालं.
आम्ही सेम सेम झालोय.
तर शिर्डीला म्हणजे मंदिराला लागूनच घर आहे त्यांचं.
हा, इकडे आलेलो आहे आम्ही यांच्या घरी.
हा, अजून दर्शनाला जायचंय. ते काय आम्हाला प्रत्येक टायमाला गावकरी दर्शन लगेच असतंय.
बापरे, इकडे बघा चाललंय.
अरे थांब रे बाबा, ये ये ब्लॉक मध्ये यायचंय.
ते ब्लॉग मध्ये यायचं ना त्याला.
हा, आणि या इकडंच.
ह्या माझ्या भाषे लागतात है ना.
हा, ही तुझी भाची, तू मामी.
भाषी बघितलं का किती मोठी झाली मी तर. अजून लय छोटी पण ना, आता बघा किती मोठं झाले माझं.
आणि भाचीची अजून पोरं यायचे आणि माझ्या इन बाई म्हणजे इन बाई झाल्या काय काय मुलीकडून बी तिकडनं इन बाई आणि
हा, मम्मीच हे.
आला ना.
हे हा आला आला, हे किट्टू दादा आलाय, माझा किट्टू दादा आलाय.
इकडनं येईनच आणि तिकडनं पण येईन.
बघितलं किट्टू दादा बघ.
किट्टू दादा बघा, मस्त जवळच मंदिराच्या जवळच घर
तर चला,
कॅमेरा.
बाई.
किट्टीला राग आलाय, तो आला कोणी डोळ्यात पाणी आलं त्याच्या. मला घे मम्मी, मला घे मम्मी, ओढणी बिडणी सगळं घेतलं माझं, बघितलं का? घेतला होता आणि चल आता, चल आपला वेट करते तिकडे, चल.
किती म्हशी चालल्यात बापरे.
त्यांच्याकडे जाऊ.
किट्टू त्यांच्याकडे कशाला जातो तू?
मारतात त्यांच्याकडे
मारतात ते
मारतात सिग्नल.
किट्टू, मारतात ते, माहितीये का तुला? हा, तुला मारतील एवढ्या जण जाशील इकडे बघ किती आहेत बघ.
कुठे? मला नाही मालूम. आजोबा बंदुकीचा आवाज आहे का?
नको बंदूकची आवाज, तुला मारतील ते बंदूकच्या आवाज.
चल रे. तर चला आम्ही आलो तर आता दिवसभर आमचा गेला पूर्ण असाच. ए थांब दादा, थांब दादा इकडे. दर्शन पण नाही झालं अजून आमचं. आणि एक काम होतं ते मेन काम केलं आम्ही. किटू इकडे, किटू इकडे चल ये इकडे दादा. म्हटलं एक काम होतं मेन, ते काम केलं आणि ते झालं, म्हणजे अर्ध झालंय अर्ध राहिले अजून, ते पण करणं बाकी आहे. आणि बॉबी आलेत तिकडे, ते आता कोमल भेटेल बॉबीला. तर चला थांबा आता थोडंसं मी हे करते. म्हणजे आम्ही इकडे जमीन घेतलेली ना माझ्या भाचीकडनं 2-4-3 वर्षापूर्वी, ती नावची करायची होती म्हणून ते आम्ही पूर्ण दिवस गेला आज वकिलाकडे, काहीच हे झालं नाही. आता थोडासा चहा वगैरे घेतो पूर्ण दिवस. आणि मी पण घेतली होती त्या टायमाला, भरपूर घेतली होती. मग आता थोडीफार म्हटलं कोमलला पण घेतलेली होती, बघू आता बांधायचं का काय करायचं तर लवकरच चालू करू का. अगं थांब आहे बाई बाय, इकडे मस्त जेवणाची तयारी चालू आहे. विशाल लसूण सोलतोय, ही पण लसूण सोलती आणि कोमल मस्त कांदे चिरती. मी बसले, पुतणी माझी मटण धुती आणि मस्त मटण बिर्याणी आज आमची.
पाणी पाहिजे, खोलून दे. पाणी खोलून दे आई, पाणी पाहिजे.
किट्टू दादा पाणी पितोय आणि सगळेजण.
किट्टू दादा पाणी पितोय आणि
हा, आणि आज लय भारी मटण बिर्याणी आणि चिकन बिर्याणी, मटण बिर्याणी, बिर्याणी स्पेशल आमची मटण बिर्याणी.
मटन बिर्याणी करायची का होत आहे, काय म्हणायचंय?
खराब फॅमिली आम्ही.
आणि चिकनचं काय झालं?
आज आम्ही इकडे पुतणीकडे 2 दिवस.
ए बाई, मग किचन नको दाखवू.
ते खोलून दे ना, पाणी प्यायचं.
आय बरं जाऊ दे, किचन नको दाखव, दाखव काय नाही.
मला प्यायचं.
काय होतंय?
तिच्या सासूच आहे म्हणून ते यांचं हे.
म्हणजे तुमचं
हा, हे म्हणजे स्पेशल तिचं आहे.
तू पाहिलंच नाही ना अजून? मी बघितलं ना.
आणि अजून तिकडे 2 रूम आहेत सासूचे,
हिने बघितलं नाही.
हेच आहे ना हे अजून छोटा आहे.
असं काय नाही. आणि छोटंसं किचन आहे म्हणून टेन्शन नाही. ए बाई, तुझं किचन छोटंसं आहे पण मन लय मोठं आहे ना.
मग लय चांगलं आहे.
हा मग हा, त्याच्यात जेवण बनतंय आणि आनंदानं आम्ही जेवतो.
त्याच्यात जेवण बनतं ना एवढ्या लोकांचं, मन खुलं असतं.
याच्यापेक्षा आम्हाला काय पाहिजे ग? लय मोठ्या किचन मध्ये जाऊ ना, आग्राने बनवते आम्हाला ती.
आम्हाला आग्रहाने बोलवते ती नेहमी. आग्रा म्हणजे इथून नाही आलो तर मग
आग्रा
ती हा.
हेच आहे डायरेक्ट काय.
ताज.
आणि अशा बोलतात बहिणीसारख्या, म्हणजे चांगल्या नंदा
आय बहीणच
बहीणच ती.
भेटल्या मला.
आहे ना
हे बघ, माहितीये का, बहिणी
नाही, हिला हिला
तुला ननंद.
ना माझी नंदा आहे ना, माझी नंदा आहे ना,
बहिणी.
हा मग
बहिणीसारख्या राहतात सगळेजण. कोमल ताईचे ताई
खरी तारीफ करते का खोटी करते, खरं सांग.
खरं खर ग.
बाप शपथ रे, मी खरं सांगते.
हा ना, ती अगं मजाक आहे ना.
बघितलं कसं बोलतात तर.
ननंद भावजायची मजाक नाही तर कोणाची?
मजा करते का?
नाही हो.
ननंद भावजायची काय ग
खरंच चांगलं आहे मला.
मला नाही माहिती, मला नाही माहिती.
गाणं तुला नाही माहित आहे? बोलला ननंद भावजायची जोडी ग फुगडी
मग फुगडी.
फुगाडीचं सॉन्ग आहे, फुगाडीचं सॉन्ग आहे.
करीनच खेडा छेडी. हा, ननंद भावजायची जोडी ग करीन छेडा छेडी.
मम्मी, तुला दिवसावर सिंगर झाली होती, मी असं ऐकलं.
मग बाई
हो ना, मी लय सिंगर झालते पण काय करू?
प्रत्येक ब्लॉग मध्ये.
सगळ्या ब्लॉग मध्ये व्हिडिओ मम्मीचे गाण्याचे.
आहे काय करू ग मला आता?
का ग, इंडियन आयडल मध्ये जाते का?
हा जाऊ का?
हम मुंबई आ रहे. लोक म्हणते ना, हम लोग यहाँ से जा रहे, आप आओ, हम जा रहे.
भैंस बांध दिया क्या इधर?
मम्मीचा हर वेळेस सॉन्ग आहे, तुम्हाला माहित नाही का?
बोलू काय गाणं बोलू?
हा आता मम्मीला बोलतो एक सॉन्ग, चुपचाप बस.
मम्मी, नको बोलू ग.
नको बोलू?
बोलू
बोल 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 बोल
बोलू?
बोलाव.
बोल. हे पकड कॅमेरा मॅन.
धरा का कोणतरी कॅमेरा पकडा.
मी पकडतो.
बापरे
अगो बापरे, पकडतो सगळीकडे पकडशील का?
बापरे, कपडे कॉपीराइट लागून बघ.
कोणतं बोलू ग बाई?
बापरे, कॅमेराला बाहेर पकडलाय.
बोल.
हा
लय टेन्शन मध्ये आज.
सिंगर, सिंगर,
आ?
सिंगर.
सिंगर
खुशीच्या खुशी का गाऊ क्या गम का गाऊ क्या?
खुशी का गा, खुशी का.
खुशी का गाऊ, खुशी का गाऊ.
गम हो तो भी खुशी चाहिए आपको, आगे हमको,
तुला
ते
सॉरी, आपको नहीं,
गम हो
हाय
हमको.
चांगलं गम हो के भी खुशी से गाना चाहिए.
कॅमेरा बोलतो नाही.
हा चला बोला बोला.
तर कुठलं गाव सांगा.
दुनिया में कितना गम
ए कितना गम है
दीदी, मी बघायला.
है तेरा गम
मेरा गम कितना कम
पण मला वाटतंय मम्मीच्या नाकावर टिकली,
टिंग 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 टिंग.
है, सब काय
नाकावर टिकली.
लोगों का गम
आगम
हा.
देखा तो अपना गम.
देखा तो मैं अपना गम भूल गई.
आता मी पण बनले बाई सिंगर.
आता बस झालं. हे चांगलंच बोलणार आहे का?
हा, बंद कर.
बंद कर.
काय कुठलं गाणं बोलू सांगा?
बंडीवाला.
कुठला
बंडी.
बंटीवाला.
कुठलं गाणं बंटीवाला?
बंडीवाला नाही, स्पायडरमॅन वाला.
अगं तू नाही, आज किट्टू दादा गाणं बोलेल, गाणं बोल किट्टू.
हा बोल, कुठला रे?
आपलं ते वाला.
छोटासा काय?
यू तो है
नाही तर पप्पा पप्पाच
यू
तू
गाणं बोलतो.
तर है तू नन्ना सा है गुरु मगर सबका.
नन्ना सा है मगर सब
मग कसं होतं जे?
त्याची लिंक तोडली.
है आणि है गुरु तू सबका.
हे मगर गुरु सबका. अरे हे
नाही.
तू बोल पिल्लू, तू बोल, तू बोल.
मगर सबका गुरु, हे मगर सबका गुरु.
आ? हा, है मगर गुरु सबका.
ए, तू बोल पिल्लू, तू बोल.
नाही, तू बोल, तू बोलून दाखव, चल बोलून दाखव चल.
You है तू नन्ना सा है मगर तू सबका
गुरु सबका पिल्लू, गुरु सबका.
सबका गुरु सबका. अजून अजून है गुरु तू अजून अजून थोडं बोल दाखव.
गुलू नाही येत.
अजून अजून काय?
गुरु नहीं.
गुलू नाही येत.
ए मग अशी काय होतं का अजून?
माझी मम्मा ग.
आणि मी लय थकली, लय दिवसभर प्रवास झालाय थोडस, लय म्हणजे एवढे थकले की विचारूच नका.
You तू गुरु तू गुरु है तू
करायला गेलेलो म्हटलं 2-3 वर्षाच्या पूर्वीचं पेंटिंगला काम होतं, ते काम करायला गेलं.
पेंटिंग
गुरु.
पेंटिंग
पेंटिंगला पेंटिंगला ना
आणि पेंटिंग मारू होतं कामावर.
पेंटिंगला होता, पेंटिंगला नाही.
बाजूला ठेवलेलं होतं, म्हणजे 3 वर्षापूर्वी ते काम, ते आम्ही काम करायला गेलो आणि त्या कामामध्ये आम्ही पूर्ण दिवस बिझी राहिलो आणि काम पेंडिंग, आणि उद्या आमचं ते काम होईल आणि त्याच्यानंतर आम्ही रवाना.
पेंडिंग पेंडिंग.
आणि सगळ्यांच्या कमेंट अशा आल्यात बरं का कोमल,
है मगर तू सबका.
हा
तुम्ही तुमच्या सासूबाईला का घेऊन जात नाही? अहो माझी सासूबाई, हा सासूबाई येणं येतच नाही.
हा ना, सासूबाई येतच नाही आमची. आमची नाही.
मी कसं तरी जबरदस्ती बबलीच्या लग्नाच्या टायमाला
म्हणजे आजीमाय, आजीमाईला घेऊन जावं लागत.
हा आजीमाय आजीमाय.
हा
मम्मी त्यांच्या घरात पण जात नाही आजीमाय.
तिथला तिथं विचारा माझ्या पुतणीला,
तिथं पण जात नाही आजीमाय, कारण की तिला पायऱ्या चढायला त्रास होतो आणि टॉयलेटला सारखं सारखं जावं लागत, त्यामुळे
हा
आणि आमचं लय वरती आहे.
ती मम्मीच्या घरात येत नाही.
तिचं घर बाजूला आहे माझ्या जाऊबाईचं, सोनीच्या मम्मीचं, तर तिथल्या तिथं जात नाही, घर सोडत नाही आजी म्हणजे माझी सासूबाई घर अजिबात सोडत नाही. मी लय बाऱ्या बोलले नाही बाई, घर कोण जपन, कोणी काय करल घराला, आता घराला कोण काय करतं, पण ती सोच तशी, तर आता काय करायचं, ती माती पण हटू देत नाही.
ती माती पण नाही हटून देत घराची.
एवढी एवढी माती खाली निघली घराची की ती परत वरती लावू नये, झाडून झाडून असं
झाडून लावते. झाडून लावते.
मग माती का लावतात?
दिवसभर असे कामात तर काय करायचं आपण? मी तर भरपूर वेळेस बोलले मी, आमचे
नाही, माती नाही निघू देत. माझी आजी पण असं वरती होती,
हा,
भाडोत्री रूम भरपूर, म्हणजे तिकडे पण
माती नाही निघू देत.
ही झाडून वरती लावती.
आमचे स्वतःचे, पण माझी आई आणि माझी मावशी होती त्या टायमाला मी कसं तरी
लोक म्हातारे लोक लय माती लावते माती
जीव राहतो,
का बरं?
2-3 महिने ठेवलं होतं.
लहान्या लेकरांमध्ये जीव राहतो, तो काय करतो माहिती आता सगळेजण आता कसं नाना लांब आहे, आप्पा बी लांब आहे, म्हातारी काय करते माहिती का, झाडात झाडात पण आप्पाच्या याच्या लोकेशन आप्पाचं घर पाहती, तुमचं बी घर पाहती, माती सगळ्यांना झाडून लावती.
तर तिघींना मी तिकडे खाली ठेवलं, फ्लॅटमध्ये नाही. एक बाई स्पेशल कामाला, मग मी माझ्या ऑफिसला यायची आणि त्यांच्याकडे सगळं करायची, तेव्हा राहिल्या होत्या. तसं ते राहतच नाही, ते म्हणतात बाई एवढं वरती कोण चढन आणि मला फ्लॅटवर आवडत नाही, खालून वरतून पाहिलं की
असं
काटे
चक्कर येते, असं म्हणजे भरपूर त्यांचे हे असतात वरतून. तर चला आता मी मस्त बिर्याणी बनवल्यावर तुम्हाला दाखवते
बिर्याणी
माझ्या हातून. आणि कॅमेरामॅन कोमल किट्टू खरात आहे.
बापरे, कॅमेरा जरा बोट काढ ना कॅमेरा.
बोट काढलेलं आहे.
हा, नाही.
शाबास.
हा बघा एवढी भारी बिर्याणी. हा
इकडे अरे आतूची बिर्याणी दाखव ना, आतूची बिर्याणी दाखव.
कोणत्या आतून बनवलेली सांग.
कोणत्या आत्तूने बनवली?
कुठल्या हातून बनवले?
बापरे बापरे, सगळं माहिती बरं का.
बापरे,
हे टाट जेवण
सगळीकडे लक्ष असतं त्याचं, लक्ष असतं.
नाव सांग, नाव सांग, ए नाव सांग, कोणत्या आत्तूने बनवले?
नाव सांग.
वरती दाखव.
कोणती आतून बनवली?
हा
असं कॅमेऱ्यावर हात नको
सोनिया नाही.
सोनिया आतुनी.
ठेवू. कोणी?
सांगलं ना.
बरोबर पकडतोय तो.
तिथे सांग ना.
सांग लवकर.
बरोबर सांगलं ना, किती बोलत.
हा, सांग परत एकदा सांग.
किती सांग सांग.
खरे एक ते माझ्या तोंड दुखाल.
पांढरा गाव मी खाली.
तोंड दुखल एवढं लवकर?
तोंड दुकान सांग लवकर.
त्या साईडने सांडलंय.
आहे बघ, तुझ्या पप्पा आणि मम्मीला वाढले तिकडे बाई, ते ताट दाखव.
चपाती द्या मला थोडीशी
योग सगळं करते.
तो काय नाही झोपला दादा, तिकडे दाखव वाढलेलं.
इकडे बाय, इकडे बाय आम्हाला.
जाऊ दे, मी खाल्ले ना आता.
बापरे, एवढं आम्हाला दिलं. वाव, आता आम्ही पूर्ण खाणार आहे.
ताट अजून आहेत का?
पप्पा अजून मामा दोन चॅलेंज कोण जिंकला?
कोण जिंकणार? मी जिंकणार.
नाही, मी जिंकलेले इंडिया.
पप्पा. इंडिया.
तू पाकिस्तान आहे का?
चल जेवण करायला चल किट्टू.
डॉक्टर बोलला.
आता किती नाही तेव्हा जाऊच बसव हा त्याला नंतर.
किट्टू, चल जेवण करायला पिलू. चल मग.
हा.
हा, चल.
तर मायरा 1 किलोच टाकली म्हटलं बाई बिर्याणी.
चपाती लागते ना तुला?
उभं डरलेले.
एक किलो टाकली.
हा, 1 किलोची. अरे अरे, आडवा ब्लॉक आडवा राहतोय.
1 किलो 1 किलो कोण टाकली?
येते देऊ तुला.
पप्पाकडे दे, पप्पाकडे दे.
ताट ठेवलं त्याच्यात.
ठीक आहे.
शेवग्याची भाजी.
आडवा असतोय ब्लॉक. चालू केलास?
मलाच नाही माहित कोणती भाजी, पण
शेवगा म्हणजे?
हे सगळी सगळं घरात.
खाऊ राहिले मी. त्या बाईची कोणती काय माहित.
तुला घेऊन बाई मी माझं.
अरे हात काढ ना किट्टू दादा,
मला भात भात टाक.
हा.
कॅमेऱ्यावरून हात काढ. हा,
तू ये ताट घे ना, मोकळं टाकलं तुला.
मला
हे दे ना, हे टाकायला दे ना, ते प्लेट तरी दे.
तुम्हाला.
एंड कर का कल.
बरं, एंड करू का? बरं, आता आम्ही जेवतो, तर आम्ही हा ब्लॉग इथंच एंड करू. जे त्या मम्मीकडे आता लाईक करा बोला. हा.
लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि
ओ लाईक कर. हाय हाय, तर तू लाईक कर बस.
अरे फक्त लाईक करा बोल.
हा, तू नाही लाईक, तू लाईक कर फक्त. हा.
लाईक करा, लाईक करा.
हा, दर हा, शेअर करा.
अबो अरे कॅमेरा
हा, कमेंट करा.
कॉमेंट्स करा.
आई, चालू का?
आणि सबस्क्राईब करा.
चाल.
हा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
भाजी चांगली आली पण खारट येले.
इकडं तर घे ना लाडू.
चांगली.
आणि सबस्क्राईब करा.
हा, खूप खूप प्रेम द्या.
यायची नाही ते बाहेरची.
खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला.
खरंच मम्मीला.
चला, बाय बाय, गुड नाईट. इकडे दे.
Bye bye.
Good night. सगळा हात आहे.